छेडछाडीला त्रासून घर सोडले तरी सोडेना तिची पाठ. संतप्त नातेवाईकांनी ऋषिकेशची मृत्यूशी घातली गाठ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती आणि आजची घटना ही बघायची आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यामधली. तर मात्र गुंडगिरी करणे, एखाद्याला धमकावणे, महिलांची छेडछाड करण्यात काही नराधमांना मात्र एक विकृत आनंद मिळत असतो आणि गोरगरीब लोक आबरूच्या भीतीने दहशतीखाली राहतात या लोकांच्या. पण कधी ना कधी सहनशक्तीचा अंत होतो, तेव्हा मात्र कितीही मोठा गुन्हेगार असला तरी त्याला जीव वाचवण्यासाठी पळाल्याशिवाय पर्याय उरत नाही. पण मात्र तोवर वेळ निघून गेलेली असते आणि तो जीवाची कितीही भीक मागत असला तरी अन्यायाने पिचलेला माव त्याला माफ करत नाही आणि कायदा हातात घेणे कधीही योग्य नसते. पण हतबल झालेल्या लोक परिणामाचा विचार करत नाहीत, त्रास देणाऱ्याचा खात्मा करूनच त्रास संपवतात. याचे दर्शन घडवणारी ही घटना कोल्हापूर शहरामध्ये घडली आणि नात्यातील महिलेचीच छेड काढत असल्याच्या कारणातून एका तरुणाचा टोळक्याने अत्यंत निर्घृणपणे त्याला त्याचा खून केला. आणि आपल्याला हीच घटना एक सविस्तराचा वृत्तांत आपल्याला बघायचा आहे. तर लक्षतीर्थ वसाहत येथे सत्तावीस वर्षाचा ऋषिकेश रवींद्र नलवडे हा तरुण परिवारासह राहत होता. आता सत्तावीस वर्षे वय याचा म्हणजे तरुण हा, आणि याचं नाव पूर्ण रवींद्र नलवडे हा याच्या कुटुंबात राहत होता. या परिसरात राहणाऱ्या एका तरुणीची ऋषिकेश मात्र छेड काढत होता आणि त्याच्या त्रासाला ती तरुणी वैतागली होती. तिने त्याला किती वेळा समजावून सांगितले होते, पण टाळ्याचा प्रयत्न त्याला केला होता, पण तो काही मात्र तिचा पिच्छा सोडत नव्हता. आणि ती जी मुलगी होती, जी तरुणी होती, ती याला सांगत होती, याच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न करत होती, पण मात्र हा तिचा पिच्छा काही सोडायला तयार नसल्यामुळे ती हतबल झाली होती. आणि तिची जी छेड काढू नको, तिला त्रास देऊ नको असे तिच्या नात्यातीलच एक वसीम उर्फ मॅसी लियाकत जमादार याचं वय तीस याने ऋषिकेशला सांगितले होते. मात्र ऋषिकेश कोणाला जुमानत नव्हता आणि या त्रासाला कंटाळून त्या परिवाराने तो भाग सोडला. त्या तरुणीसह परिवार टिंबर मार्केट परिसरात राहण्यासाठी आला. हा तरुण एवढा परेशान करत होता, एवढा बेजार करत होता, त्यांनी कंदरून कंदरून कंटाळून आपला परिसर सोडून दुसऱ्या परिसरामध्ये घर घेतलं आणि तिथे ते राहायला लागले. पण मात्र आताही हा ऋषिकेश शांत बसणाऱ्यातला नव्हता. आताही तो जे पहिलं करत होता तेच याला करायचं होतं, तो याला करत होता, पण याला माहीत नव्हतं एक दिवशी आपली गाठ ही मृत्यूशी होणार आहे म्हणून. आणि आता त्या परिसरातून बाहेर पडल्यानंतर तरी ऋषिकेशचा त्रास कमी होईल अशी त्यांची भावना होती त्या कुटुंबाची. पण त्यांची अपेक्षा फोल ठरली. ऋषिकेश त्या परिसरात येऊन त्या तरुणीला धमकावू लागला, तिच्या घरात घुसून दहशत माजवू लागला होता. किती समजावले तरी ऋषिकेशने ते ऐकले नाही आणि या त्रासाला कंटाळून वसीमने घर बदलून पाहिले तरी तो ऐकत नव्हता. आणि सांसारिक जीवनातच असर्थ माजल्याने वैतागलेल्या वसीमने ऋषिकेशला अड्डाच घडवण्याचा निर्णय घेतला आणि ऋषिकेशचा काटा काढणे एकट्याला शक्य नाही हे वसीमच्या लक्षात आले.
त्यामुळे त्याने आपल्या ओळखीच्या आनंदा बबन येडगे वय वीस याची मदत घेण्याचे ठरवले. त्याला सगळा विषय सांगून कोणत्याही परिस्थितीत ऋषिकेशचा काटा काढायचा असे सांगितले. त्यावर आनंद तयार झाला. त्यानंतर त्यांनी ऋषिकेशला एकटे गाठून ठार मारण्याचे नियोजन केले. पण ऋषिकेश एकटा कधीच फिरत नसल्यामुळे वसीमने आणखी तीन अल्पवयीन युवकांची मदत घेतली. आता ते पाच जण ऋषिकेशवरती पाळत ठेवून होते. तो कुठे जातो, कोणासोबत फिरतो याची माहिती त्यांनी जमा केली होती. ते टोळके आता संधीची वाट बघत होते. आणि दिवस उजाडला सोमवार तेरा नोव्हेंबरचा. तेरा नोव्हेंबर रोजी ऋषिकेश फुलेवाडी येथील एका धाब्यावरती जेवायला जाणार असल्याची माहिती त्या टोळक्याला मिळाली. तसे वसीम, आनंद येडगे आणि आणखी तीन युवक ऋषिकेशच्या घरी जाण्याच्या वाटेवर दबा धरून बसले. शहरात दिवाळीची धामधूम सुरू होती. कोल्हापुरातही सारे शहर उजळून निघाले होते आणि या धामधुमीच्याच याच्यामध्ये ऋषिकेश रवींद्र नलावडे हा त्यांच्या फुलेवाडीमध्ये राहणाऱ्या मित्रासमवेत जेवणासाठी गेला. आता एका हॉटेलमध्ये त्यांनी जेवण केले. त्यानंतर ते इंगवले कॉलनी येथून रोडने घरी जात होते. दिवाळीच्या आनंदात असलेल्या ऋषिकेशला समोर मृत्यू उभा आहे याची जाणीव नव्हती. लक्षतीर्थ वसाहतमधील साई मंदिराजवळ रोडकडेलाच मोटारसायकल लावून हल्लेखोर थांबले होते. ऋषिकेश नलावडे व त्याचा मित्र दुचाकीने येताना दिसताच टोळके सावध झाले. ते दोघे टोळक्याला ओलांडून पुढे गेले. तसे टोळक्यांनी आपली गाडी त्यांच्या मागे लावून पाठलाग सुरू केला. थोड्याच वेळात ही बाब ऋषिकेशच्या लक्षात आली. तेव्हा ऋषिकेशने आपल्या गाडीचा वेग वाढवला आणि तो गाडी सुसाट पळू लागला. त्या टोळ्यांनी ही गाडीचा वेग वाढवला होता. ते त्याला मात्र आता ठार करणार होते, त्याला मात्र सुट्टी हे देणार नव्हते. आणि हाही गाडीचा वेग वाढवत होता, पण गाठण्यासाठी वेगाने येत असल्याने दिसताच ऋषिकेशने दुचाकीवरून उडी मारली आणि तो अंधारातूनच पळत सुटला. त्याने आपल्या मित्राकडे गाडी देत सांगितले, तो फास्ट आणि आपल्या पोरांना बोलून घेऊन ये. त्याचा मित्र दुचाकी घेऊन इतर मित्रांना बोलवण्यासाठी वेगाने गेला, तर ऋषिकेश अंधारात जीव वाचवण्यासाठी पळत होता. त्याचा पाठलाग मारेकरी दुचाकीवरून करत होते, त्यामुळे त्याला गाठणे काय कठीण नव्हते. शेवटी त्यातील तिघा इसमांनी ऋषिकेशला बंद पडलेल्या गुऱ्हाळाजवळ गाठलेच आणि तो त्यांच्या हाती पडताच त्यांनी त्याला ढकलून खाली पाडले आणि त्याच्यावर तलावर चाकू एडकेने डोक्यात, मानेवर, कपाळावर, उजव्या हाताच्या मनगटावर सपासप वार केले. यामध्ये त्याच्या डाव्या हाताची बोटे तुटून पडली आणि त्याचे मनगटेही विचरले. ऋषिकेशवर एकूण सोळा जणांवर सोळा जणांनी वार झाले होते. या हल्लेखोरापैकी एक जण अज्ञात होता. त्याच्या तोंडावर मास्क असल्याने तो ओळखू येत नव्हता. ऋषिकेशला रक्ताच्या थारोळ्यात टाकून मारेकरी पसार झाले. तिकडे ऋषिकेशवर हल्ला झाल्याने समजताच त्याचे मित्र घटनास्थळी धावत आले. त्यांनी रक्ताच्या थारोळ्यात तडफडणाऱ्या ऋषिकेशला उचलून घाटीत आणले, पण मात्र उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल केले. पण तो उपचारापूर्वीच मात्र मृत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. घटनेची वार्ता परिसरात समजता नातेवाईकांनी आणि त्यांच्या मित्रांनी रुग्णालयात गर्दी केली होती. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली पाटील आणि यांची सर्व टीम ही रुग्णालयात त्यांनी धाव घेतली, तपास सुरू केला आणि परिसरातील C C T V footage आधार घेत त्यांनी हल्लेखोरांचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्या फुटेजजवळून पाच हल्लेखोर पोलिसांच्या हाती लागले. वसीम उर्फ मॅसी लिका लियाकत जमादार हा तीस वर्षाचा तरुण, टिंबर मार्केट कोल्हापूर. आनंद बबन येडगे हा राजारामपुरी दौलतनगर येथे राहणारा आणि बाकीचे तिघं विधी संघर्ष संत बालके आहेत. मात्र यातील संशयित आनंदा येडगे याच्यावर राजारामपुरी पोलीस ठाण्यात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल झाला आहे. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून तीन विधी संघर्षित बालकांना बालसुधारगृहात पाठवले आहे आणि याप्रमाणे गुन्हा येथे नोंद झालेला आहे. आणि या त्याच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी आपला गुन्हा कबूल केला. या घटनेतील घटनेची माहिती मिळताच प्रभारी शहर पोलीस उपाधीक्षक संकेत गोसावी आणि यांची सर्व टीम ही सी पी आर रुग्णालयात दाखल झाली होती. गर्दी वाढल्याने पोलीस बंदोबस्त वाढवला होता. पोलीस अधीक्षक तपास निरीक्षक कवटे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस रुपाली पाटील यांची सर्व टीम ही करत होती आणि असा संशयित याला तुरुंगात टाकले आणि योग्य ती कायदेशीर न्यायदात्याने याला सजा ठोठावलेली आहे. तर अशी घटना इथे घडलेली आहे मित्रांनो. आपण साहजिकच एक जीवन जगत असताना, एक आयुष्य आपलं जगत असताना साहजिक आपण एक हसण्यावरी, एक मजाकवारी ह्या गोष्टी करत असतो आणि याच्यामधनंच आपण एखाद्या तरुणीला त्रास देणे, तिला बार बार परेशान करणे, तिच्या घरच्यांनी समजून सांगूनही आपण तिच्या पिच्छा न सोडणे, तिच्याकडे सारखं बघणं, तिला टॉर्चर करणं, या वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात. कॉलेज दिवसामध्ये, कॉलेज याच्यामध्ये टायमिंगमध्ये ह्या गोष्टी फारशा घडत असतात आणि या घटनेमधूनच मृत्यूला आपल्याला समोर जावं लागतं. त्यामुळे ह्या अशा गोष्टीपासून आपल्याला लांब राहायचे आहे, ह्या अशा भावनांना आपल्याला कंट्रोल करायचे आहे आणि याच्यामधूनच आपला असा खून येथे घडत असतो. हेच आपल्या घटनेमधून घटनेमधून पाहायला मिळतं. तर अशाच वेगवेगळ्या घटना बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची.